विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कासारी बोडका या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक आज म्हणजे श्रीफळ फोडण्यात आलेलं आहे आणि त्याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत किंवा या निवडणुकीचा कशा पद्धतीने नियोजन राहणार आहे.
ही निवडणूक या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, ऊसतोडवाल्यांची ही निवडणूक आहे आणि या गावचं भूषण कैलासवासी महादेव अण्णा बडे यांनी जे काही या ठिकाणी शेतकऱ्याच्या म्हणजे ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषदपर्यंत जो त्यांनी प्रवास केला आणि गावच्या विकासाचा जो त्यांनी ध्येय निश्चित केलं होतं, त्यांची जी विचारधारा होती, मध्यंतरी कोरोनानं त्यांचं अपघाती निधन झाले असलं तरी त्यांचे विचार आणि त्यांचं ध्येय आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी ते पूर्ण करायचं निश्चय केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीच्या निमित्तानं कासारी आणि बोडका हे दोन्ही गावचे या ठिकाणी त्यांच्या विचारावर प्रेम करणारे, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक या सगळ्या सोसायटीच्या निवडणुकीत सहभागी असून ही निवडणूक या ठिकाणी 100% ते विजयी करून घेणार आहेत, 100% विजयी करून देणार आहेत असा त्यांचा ठाम विश्वास आहे. आणि या प्रसंगी या ठिकाणी या निवडणुकीला एकजुटीनं सर्व गावातील सर्वच पाहुणे रावळे, सर्व वेगवेगळ्या घटकातील सगळे नागरिक या ठिकाणी त्याच्यात सामील आहेत आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की कॉम्रेड अण्णा म्हणजे अण्णाच्या या ठिकाणी नेतृत्वाखालीचा त्यांच्या या ठिकाणचा पॅनल या ठिकाणी 100% विजयी होणार आहे असा आम्हाला 100% विश्वास आहे. या प्रसंगी सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी सभासदांचं मी आभार व्यक्त करतो.
तर या ठिकाणी जे पहिले जे चेअरमन होते, हे कुठल्या याचे होते? म्हणजे अगोदर दुसऱ्या पक्षाचे होते का म्हणजे तुमच्याकडेच होते?
नाही, ही यापूर्वी सुद्धा सोसायटी या अण्णाकडेच होती आणि यापूर्वी या ठिकाणी आमचे ही जे उमेदवार आहेत ते जुनेच उमेदवार पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये आहेत, कारण त्यांचा कारभार स्वच्छ आणि पारदर्शक आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा लोकांनी त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे आणि पुन्हा एकदा 100% तेच लोक निवडून येणार आहेत असा आत्मविश्वास आम्हाला आहे.
किती वर्षापासून आपल्या म्हणजे अण्णाच्या ताब्यामध्ये होते?
एकंदर गेल्या 5 वर्ष पंचवार्षिक योजनेपासून 10 वर्षापासून आहे, पण 10 वर्षापासून ती अण्णाच्या ताब्यात आहे निवडणूक या ठिकाणी सोसायटी आणि आता नव्यानं पुन्हा म्हणजे 10-11व्या वर्षामध्ये आपण आता पदार्पण करणार आहोत.
खरोखर जर पाहिलं तर महादेव अण्णा बडे, जिल्हा परिषद बीड सदस्य होते आणि खरोखर त्यांचं एक मोठं एक ऊसतोड कामगाराच्या याच्यामध्ये एक चेअरमन होते आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं एक काम होतं आणि त्यांच्या नावावरच आजपर्यंत म्हणजे ते त्यांच्याकडं 10 वर्षापासून त्यांच्याकडं सोसायटी होती, यापुढेही त्यांच्याच ताब्यात राहणार आहे असा यांनी ठाम विश्वास त्यांनी दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, कासारी, धारूर.